महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यामध्ये गेल्या मे महिन्यापासून पाच ते सहा महिने तलग सलग अतिवृष्टी, भयानक पाऊस पडल्यामुळे अक्षरशः सीना नदीला, भोगावती नदीला पूर आला होता. त्या पुरामध्ये अक्षरशः एकुरके, नरखेड, वाळू जळगाव, बोयरे, मुंडेवाडी ही नदीकाठची गावं अक्षरशः घराघरातल्या त्यांचं शेतकऱ्याचं, माझ्या सर्वसामान्य नागरिकाचं सामान वाहून गेलं, पिकात आणि पिकं वाहून गेली, फळबागा वाहून गेल्या, माती वाहून गेली. त्याच्या नुकसान भरपाईचं स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पालकमंत्र्यांनी आदेश देऊन त्यांचे पंचनामे झाले होते. पूरग्रस्तांना त्यांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश झाले होते. परंतु वाघोली, टाकळी आणि पेनूर आणि शेटफळगण ही एक्केचाळीस गावं वगळण्यात आली होती. सातत्यानं बरेच जण प्रयत्न करत होते, इतर पक्षाचे काय संघटनेचे कार्यकर्ते, परंतु त्यांनी सांगितलं होतं, कलेक्टर साहेब बोलले होते, पालकमंत्री म्हणले होते पासष्ट नेहमी पाऊस पडलेला नाही. परंतु या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला त्याच्या हक्काची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तो बिचारा शेतकरी कष्ट करतो म्हणून आपण वांग्याची भाजी, चपाती, भाकरी खातो. त्याची अवस्था इतकी वाईट झालेली आहे. पाच ते सहा महिने कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे वाघोलीपासून सवाळे असो, कोतळे असो, शेलबाबोरा असो, अंकुली असो, औंढी, वरकुट, टाकळी, पाटकुल, पेनूर, सारोळे आणि शेटफळगण पूर्ण या गावोगावची एक्केचाळीस गावं वगळली होती. त्या गावाला अतिवृष्टीमध्ये सहभाग करावा आणि त्यांना मंजुरी द्यावी या मागणीसाठी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना, कष्टकरी शेतकऱ्याला एकत्रित करून महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेने दोन दिवस मोहोळ तहसील कार्यालयासमोर आंदोलन करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय कर्तव्यदक्ष पालकमंत्री जीवनराव गोरे साहेब, खरंच देव माणूस आहेत पालकमंत्री, त्यांनी स्वतः यात लक्ष घालून माझ्या एका फोनवरती आंदोलनाची दखल घेऊन तातडीने आदेश केले आणि हे पंचनाम्याला सुरुवात झाली. परंतु दुःख असं आहे, दिवाळीच्या आधी माझ्या शेतकऱ्याला त्याच्या लेकराच्या हातात मला लाडू बघायला मिळाला नाही. ते शेजारचा नोकरदाराच्या घरात आलेला मुलगा त्याच्या हातात लाडू बघून शेतकऱ्याचा मुलगा म्हणायचा, मम्मी मम्मी त्या राजूच्या हातात लाडू आहे. त्याच्या डोळ्यातनं पाणी येत होतं, मम्मी आपल्या घरात दिवाळी का साजरी केली नाही? तर अक्षरशः मम्मी म्हणायची, बाळा आपले नुकसान झाले, सगळं पीक बागा वाहून गेले, त्या अतिवृष्टी झाल्यामुळे गुडघ्यात पाणी आहे, आपलं सगळं जागेवर थांबले, काय सरकार देणार आहे म्हणून कळते. तर ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी परत पंधरा वीस दिवस त्यांनी काहीच केलं नव्हतं, पंचनामे केले होते. परंतु हे पंचनामे मोहोळ तहसील कार्यालयासमोर कार्यालयामध्ये तलाट्यांनी प्रस्ताव सादर न केल्यामुळे हे पेंडिंग पडलं होतं. त्याला वाचा फोडण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेने परत निवेदन देऊन हलगीनाद आंदोलनाचा आम्ही इशारा दिला आणि त्याची तातडीनं मोहोळचे तहसीलदार कर्तव्यदक्ष सचिन मुळीक साहेबांनी, धायंजे साहेबांनी दखल घेऊन, पालकमंत्र्यांनी दखल घेऊन तातडीने.
आता येत्या चार दिवसात सातत्यानं पाटकुल पिनर असो, टाकळे असो, औंढी वडकुट, शेलबाबुगाव, कोताळ, इसगाव, पूर्ण तिकडचा भाग, बेगमपूर, वाघोलीगण, शेटफळगण, देवडी, वापळे, पापरी, खंडाळी सगळ्या जमिनीचे शेतकरी संघटने कार्यकर्ते, गणेश चौरे असो, विजय तळेकर असो, नाना मोरे आपले जिल्हाध्यक्ष, गोलक महाराज गोवर्धन, माझ्या पाटकुलचे सगळे कष्टकरी शेतकरी, पंकज चव्हाण, पावनाना, पुन्हा वसेकर काका आमचे, पुन्हा जयसिंग आपले राऊत, पुन्हा आदरणीय सुनील ननवरे, आम्ही सगळ्यांनी ह्याचा पाठपुरावा केल्यामुळं कष्टकरी शेतकरी दत्ताभाऊ नामदे आमचे खरंच पंचवीस हजार, कोणाला चाळीस हजार, कोणाला तीस हजार, कोणाला पंधरा हजार हे पैसे जमा होत आहेत. त्याचा मला मनापासून आनंद वाटतो. या आंदोलनाची दखल घेऊन यश आल्यामुळं काही शेतकऱ्यांनी मनावर घेऊन माझा आज यात्रेच्या खंडोबाच्या साक्षीनं आज त्यांनी माझा सत्कार केलेला आहे. खंडोबाचं जागृत देवस्थान आहे. खंडोबाला विनंती करतोय की गेल्या वर्षी देवा या कष्टकरी ऊस उत्पादक शेतकऱ्याला अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये दर दिलाय, पण ह्या वर्षी अक्षरशः कारखानदार तेवीसशे चोवीसशे देऊन या शेतकऱ्यांना आयुष्यात उठवायचा त्यांचा एकंदरीत कार्यक्रम चालू आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि प्रतिटन साडेतीन हजार रुपये पहिली उचल आणि चार हजार रुपये प्रतिटनाला उसाला दर द्यावा माझ्या शेतकऱ्याला. कर्नाटकमध्ये चार हजार दर दिला जातो, एक्केचाळीसशे दर गुजरातला दिला जातो, कोल्हापूरला सांगलीला अडतीसशे रुपये दर दिला जातो. मग या कोल्हापूरला काळ्या मातीत ऊस येतो आणि आमच्या पांढऱ्या मातीतला ऊस आहे, त्याला खत टाकत नाही का माझा शेतकरी, कष्ट करत नाही का? त्यामुळे कारखानदारांनी दुजाभाव करू नये. आणि शेतकऱ्यांना मी विनंती करतोय की जो शेतकऱ्यासाठी जगतो, दीनदलितासाठी जगतो, त्या माणसाला न्याय देण्याची भूमिका ठेवा. हे कारखानदार जागीरदार एक एक कोटीच्या गाडीत येतात, कारखान्याचा चेअरमन आहे, ऊसाची बिले वेळेवर देत नाही, तरी पण तुम्ही आमदार म्हणून त्याला खासदार म्हणून निवडून देता. हे आपल्या शेतकऱ्याच्या चुका आहेत. त्या जो शेतकऱ्यासाठी कॅनॉलमधनं पाणी आणण्यासाठी, ऊसाच्या बिलासाठी महावितरणचे कनेक्शन तोडल्यावर जोडा म्हणून भैया देशमुख स्वतः जेलमध्ये बसले. असं सतत काम करणाऱ्या माणसाची जाणीव ठेवा. तात्पुरतं कोण बी काम करतं, दिशाभूल करते पुढारी, हे ढोंग्या पुढारीपासून सावध राहा. ह्या माझ्या सर्व शेतकऱ्यांनी सत्कार केल्यामुळे मी त्यांना ह्या सत्कार करतो. आणि भविष्यात ऊस उत्पादकासाठी भविष्यात पुण्यात विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आपलं दहा ते अकरा तारखेच्या दरम्यान आम्ही भव्य मोठं आंदोलन करून ह्यांना साडेतीन हजार रुपये पहिली उचल आणि चार हजार रुपये दर द्यायला भाग पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी गोळ्या झेलू, पण सरकारला आणि कारखानदाराला घटनेवर आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. माझा कष्टकरी शेतकरी, शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभागी व्हावं, अन्यथा आपल्याला अन्याय वाढणार आहे. तुम्ही गप्प बसला तर ते कारखानदार म्हणतात तू मागत नाही तर मी देतच नाही.
हा, बरोबर.
तुम्ही लेकरा बाळाला दोन रुपये देत नाही, रात्री लाईट आली तर तुम्ही बारा वाजता झोपेत उठून दारा घालताय. याची जाणीव सुद्धा कारखानदाराला पाहिजे. तुम्हाला मतं चालतात आणि त्याचं उसाचं बिल द्यायला तुम्हाला नको वाटतंय, अन्यथा याचा परिणाम तुम्हाला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला भोगावा लागेल. ही जाहीर मी तुम्हाला आव्हान करतोय राज्यकर्त्यांना.
मोहोळ तालुक्यामध्ये अतिवृष्टी भागातील वगळलेले गावे जनहित शेतकरी संघटना भैया देशमुख संस्थापक अध्यक्ष भैया देशमुख यांनी आंदोलन केले होते की वर पालकमंत्र्यांना पण त्यांनी पत्र दिलं होतं. त्या आंदोलनाला आज यश आलंय. मी मोहोळ तालुका जनहित शेतकरी संघटना तालुका कार्याध्यक्ष विजय तळेकर देवडीवरून आलोय. त्या आमच्या गावाला पण पैसे जमा झाले. देवडी, वापळ, तेलंगवाडी या गावात पण पैसे जमा झालेले आहेत. शेतकऱ्याला पण झालेत. त्यामुळे भैयासाहेबांचे पाक पापडीला पण झाले, तेनोरला पण झाले, टाकळीला झाले. त्यामुळे भैयांचा सत्कार करण्यासाठी मी देवडीवरून आलो आहे. मा- माझे सर्व शेतकरी पण आलेले आहेत.
महाराष्ट्र गरीब शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य गरीब शेतकरी संघटनेचा. भैया साहेब आगे बढ़ो, भैया साहेब आगे बढ़ो.